एक तुम्हाला ब्रेकिंग न्यूज द्यायची आहे.
संत कबीर जी का इधर ही है ना म्हणून. आणि मला माहित होतं की हे वाराणसीमध्येच कुठेतरी आहे, पण मला लक्षातून गेलं होतं. आणि जसं त्यांचं ते बघितलं संत कबीर स्थान खूप छान आहे. तर मित्रांनो, हे आहे प्राचीन सद्गुरू कबीर प्रकट स्थली लहरतारा, म्हणजे इथं संत कबीरांचा जन्म झाला होता. हाही जागा आहे ते. तर बघूया आतमध्ये काय आहे.
श्री जाम एक्सायटेड आहे.
विशेष काय असं नसो, पण वाईब्स खूप पॉझिटिव्ह आहेत. मी खूप खुश आहे आणि तुम्ही ते बघा, खूप छान वाटेल तुम्हाला. बघूया.
श्रीला असे बुक्स वाचणं खूप आवडतं. त्याच्यामध्ये संतांच्या बद्दलची महती असेल, जसं हे बुक आहे, हे आहे मन की
इथं लावूया का गाडी?
मन की निरंतर खोज.
आएंगे राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
तर ते त्यांनी शरीर त्या ठिकाणी सोडलं आणि ते पुढे नंतर मग त्याची फुलं तयार झाली. त्या फुलांचा काही भाग इथे इथल्या राजाने आणला, काही भाग गोरखपूरमध्ये मजार बनली, काही ठिकाणी त्याचं मंदिर बनलं. तर अशा पद्धतीने संत कबीरांचं हे आम्हाला स्थान बघायला मिळालं. खरंच खूप आम्ही भाग्यवान आहोत. आणि आता तो तलाव आपण बघूया की कुठे आहे. त्या तलावामध्ये संत कबीर कमळाच्या पानावरती म्हणजे मिळाले होते फुलांवरती त्या लोकांनी. या आपण तो तलाव बघूया आता कुठे आहे तो.
हे त्यांचं मंदिर आहे. हे बघा, प्राचीन मंदिर श्री सद्गुरु कबीर प्रकटस्थली लहरतारा, काशी, वाराणसी.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री।
कबीर साहब का जन्म स्थल प्रगट स्थल यही है।
अच्छा, हाँ
कबीर साहब ये पूरे तालाब है, इसी में जो नीरू नीमा है ना, यही मिले तो जो दिख रहे हैं ना वो नीरू नीमा।
हाँ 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 ओके,
फिर यहाँ से उठा कर वो ये कबीर चौरा ले गया।
हाँ
कबीर चौरा में इन रहते थे कबीर साहब, जो नीरू नीमा का घर वहीं था।
हाँ,
फिर वहाँ पालन पोषण किया नीरू नीमा।
काशी में।
हाँ, काशी में यहाँ से पाँच किलोमीटर है।
अच्छा, हाँ,
वो चले जाना उधर से फिर सारनाथ निकल जाने का।
अच्छा, हाँ,
फिर वहाँ से फिर पालन पोषण किया इसका आखिरी, फिर वो मगहर में शरीर छोड़ा है ये कबीर साहब, मगहर गोरखपुर के पास दो सौ पच्चीस किलोमीटर है।
अच्छा अच्छा। और मैंने सुना है कि उनका मतलब अ, शरीर नहीं, लास्ट में कुछ फूल बन गए थे उसका।
ना ना फूल जैसे फूल पे यहाँ मिले थे तब वहाँ फूल बन गया, फूले में उनका शरीर छूटा।
हाँ, अच्छा,
फिर वो राजा ने फूल को वहाँ जो बिजली खान पठान है वो वहाँ मस्जिद बनाए मजार, और यहाँ का काशी नरेश विश्व बघेल वो फूल ला के यहाँ भी बनाए हैं और वहाँ भी बनाए हैं उसका समाधि।
हाँ हाँ,
और ये जो ये है दिख रहे हैं ना चारों, उसी को बनाए हुए हैं। और इन कबीर साहब का पहले अष्टानंद स्वामी रहते थे जिसका पीछे समाधि, उसके बाद में यही में कबीर साहब आए थे इस तालाब में। ये तालाब बहुत गंगा से ले, हाँ हाँ ये तालाब तो दिखते हैं, गंगा से लेकर इधर अस्सी बन्ना नदी है, पानी जाते थे।
तालाब दिखता है यहाँ से?
तो अभी ये झाड़ झड़ोखा तो अभी कम दिख रहा है, नहीं तो बहुत ये है। अपना बॉम्बे में भी तो है, ग्रांट रोड में महाराज जी है, इसका श्री गोवर्धन में बहुत बड़ा मठ है, अभी चौबीस का है इसका कार्यक्रम है।
हाँ, अरे श्रीवर्धन,
और पंजाब
मैं मैं इनके बारे में भी पढ़ा है, बहुत अच्छा काम और बहुत अच्छा।
हाँ हाँ नहीं नहीं इनका भी बहुत अच्छा है।
साधू संत ने देश को संवारा है, बाकी क्या है। तर मित्रांनो, यांनी इन्फॉर्मेशन अशी दिलेली आहे. आणि तो तलाव आहे जो तुम्हाला मी दाखवतोय आता या ठिकाणी, कमळाच्या पानावरती म्हणजे भेटले होते त्यांना, अं, ज्यांनी आता नाव सांगितलं निरोहानी त्यांना. तर त्यांनी नंतर त्यांचं पालन पोषण जाऊन काशीमध्ये इथून पाच किलोमीटरवरती तिथं त्यांचं घर होतं, तिथं जाऊन पालन पोषण वगैरे केलं आणि तिथं स- संत कबीरांची जडणघडण झाली. इथून पुढे मग त्यांनी आपलं शरीर जे सोडलेलं आहे, शरीराची फुलं तयार झाली असं असं मान्यता आहे का. तर त्यावेळेला हिंदू आणि मुस्लिम म्हणत होते की कोणी म्हणत होतं की त्यांना दफन करायचं, कोणी म्हणत होतं की त्यांना जाळायचं, आपापल्या वैदिक पद्धतीने. हे क- संत कबीरांनी त्यापेक्षा एका झोपडीमध्ये स्वतःला सांगितलं, माझ्या मी मला झोपू द्या. झोपल्यानंतर त्यांनी आपलं शरीर तिथं सोडलं.
कबीरची स्टोरी सांगितली. आमच्या आमची बुक मध्ये होती कुठली तरी एक, पण ती फक्त ती
काय सांगितले संत कबीरांबद्दल?
तर मित्रांनो, हाच तो तलाव आहे जो पुढे गंगा नदी वगैरे जाऊन इथे मिळते.
छोटी.
तर ह्या तलावामध्ये त्यांना चालत असताना रस्त्याने एक लहान मुलाचा रडण्याचा आवाज आला. तर त्याने बघितलं जवळ जाऊन, निर्वाहाने त्यांच्या हातलेले, तर त्या ठिकाणी त्यांना आढळलं की पूर्णपणे लहान मुल जसं जन्माला येतं तसंच एक्झॅक्टली. तर त्याने त्याला उचलून घेऊन जाऊन पालन पोषण केलं. तर ते आपले संत कबीर जग जगद्गुरु म्हणा किंवा आपले जगविख्यात म्हणा, ज्यांचे dohe आजही दररोज, मी तर ऑलमोस्ट दररोज सकाळच्या वेळेला ऐकतोच ऐकतो आणि खूप छान आहे ते. आणि खरंच लोकांमध्ये पाखंडवाद वगैरे कमी करण्याचा, शक्यतो मूर्तीपूजा वगैरे ह्यांचा त्यांना विरोध होता. ईश्वर एकच आहे जसं सर्व संतांनी दिलेली माहिती, तर त्यांनीही तर त्याचाच पुरस्कार केला. संत आपले गुरु नानक जे आहेत ते जेव्हा भारत दौरा करायला निघाले होते तर तेव्हा त्यांनी सुद्धा ह्या जागेला भेट दिली होती. संत गुरु नानकांचं माहित असेल तुम्हाला की जवळजवळ प्रत्येक भारतातल्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी व्हिजिट दिलेली आहे. तर आता मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या ठिकाणी प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि एक खरंच संत कबीरांचे dohe ऐकत जा, मनाला खूप शांतता लाभेल आणि खूप सुखी व्हाल. जय संत कबीर.